नमस्कार, Omkar Bhosale यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत शारदीय नवरात्री दोन हजार चोवीस. शारदीय नवरात्र तीन ऑक्टोबर की चार ऑक्टोबरला जाणून घ्या घटस्थापनेचा मुहूर्त. हिंदू धर्मात शारदीय नवरात्रीला खूप महत्त्व आहे. हा सण नऊ दिवस साजरा केला जातो. नऊ दिवस देवीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार देवी पृथ्वीवर येतात, यामुळे ह्या सणाला खास महत्त्व आहे. या दिवसामध्ये माता दुर्गेची मनोभावी पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच माता दुर्गेची कृपादृष्टी कायम तुमच्यावर राहते. यंदा तीन ऑक्टोबरला शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि बारा ऑक्टोबरला विजयदशमीला संपणार असून ह्याच दिवशी दसरा साजरा केला जाणार आहे. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त यंदा अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी तीन ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होईल आणि शुक्रवारी चार ऑक्टोबरला रोजी पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी समाप्त होईल. हिंदू पंचांगानुसार घटस्थापनेचा शुभ मुहूर्त तीन ऑक्टोबरला सकाळी सात वाजून पंधरा मिनिटापर्यंत ते आठ वाजून बावीस मिनिटापर्यंत असेल. कोणत्या दिवशी कोणत्या देवीची पूजा करावी? तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस दिवशी घटस्थापना शैलपुत्र पूजा, चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस ब्रह्मचारिणी पूजा, पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस घ चंद्रघटा घंटा पूजा, सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस कुष्मांडा पूजा, सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस स्कंदमाता पूजा, चार आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस कात्यायनी पूजा, नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस कालरात्री पूजा, दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस सिद्धदात्री पूजा, अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस महागौरी पूजा आणि बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस विजयादशमी पूजा. शारदीय नवरात्रीचे महत्त्व. हिंदू धर्मात नवरात्री खूप महत्त्व आहे. पौराणिक कथेनुसार अश्विन महिना शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा देवीने महा महिषासुराशी नऊ दिवस युद्ध केले. दहाव्या दिवशी देवी दुर्गांनी महिषासुरावर विजय मिळवला. तेव्हापासून देवी दुर्गा आणि तिच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीत नऊ दिवस देवींची मनोभावी पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीत देवी दुर्गा पृथ्वीवर येतात, त्यामुळे ह्या दिवसामध्ये दुर्गा पूजेला खास महत्त्व आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.